केसांच्या समस्या म्हणजे बघा, केस गळणं आणि कोंडा हे तर अनेकांना खूपच त्रासदायक वाटतं, नाही का?
हो ना, अगदी.
आणि मग बाजारातली उत्पादनं तर आहेतच, पण बरेच जण घरगुती उपायांकडे वळतात.
बरोबर. आज आपल्याकडे जी माहिती आहे ती एका लेखातून घेतली आहे आणि त्यात अशाच एका म्हणजे घरगुती उपायाबद्दल सांगितलंय.
अच्छा.
आपल्याकडे एका लेखातला भाग आहे ज्यात केसांसाठी मेथी आणि दही कसं वापरायचं याबद्दलची माहिती आहे.
मेथी आणि दही.
हा.
पारंपरिक उपाय वाटतोय हा.
हो, त्यात कृती आणि काय अपेक्षित आहे म्हणजे फायदे दोन्ही सांगितले आहेत.
बरं, तर आज आपलं काम आहे की या माहितीत नेमकं काय म्हटलंय हे जरा नीट समजून घेऊया.
हा.
हा उपाय कसा करायचा, त्यातले बारकावे काय आहेत, फायदे काय सांगितलेत.
अगदी. या माहितीचं आपण विश्लेषण करूया.
चला तर मग सुरुवात करूया.
हो, कारण केस गळणं आणि कोंडा या समस्या इतक्या कॉमन आहेत की काय काय उपाय केले जातात, काही आधुनिक, काही पारंपरिक. आज जी माहिती आपल्याकडे आहे ती एका विशिष्ट घरगुती उपायाबद्दल आहे असं तुम्ही म्हणालात.
हो, आपण त्यावरच बोलूया.
बरोबर.
तर या लेखात काय म्हटलंय, सुरुवात कशी करायची, काय घ्यायचं? यात अगदी स्पष्ट लिहिलंय, 2 चमचे मेथीदाणे घ्या. प्रमाण अगदी नेमकं दिलंय.
फक्त 2 चमचे.
हो. आणि हे घेतल्यावर पुढे काय करायचं, लेखात एक विशिष्ट पद्धत सांगितली आहे.
काय पद्धत आहे?
हे दाणे संध्याकाळी एका कप दह्यात भिजत घालायचे.
अच्छा, संध्याकाळी म्हणजे रातभर ठेवायचे का?
हो, अगदी. रात्रभर ते दही आणि मेथी एकत्र मुरत ठेवायचे असं दिसतंय.
म्हणजे या प्रक्रियेला वेळ देणं महत्वाचं आहे असं वाटतंय.
बरोबर.
हो, आणि मेथी दाणे थेट न वापरता दह्यात भिजवणं, यात काहीतरी विशेष गुणधर्म तयार व्हावेत अशी अपेक्षा दिसतेय लेखात.
म्हणजे दोन्ही घटक एकत्र यायला पाहिजेत नीट.
अगदी. त्यांना पुरेसा वेळ मिळावा असं त्या माहितीचं स्वरूप दिसतंय.
बरोबर. आता दुसरा दिवस सकाळी काय करायचं याबद्दल काय म्हटलंय लेखात? लिहिल्याप्रमाणे सकाळी हे मिश्रण म्हणजे दही आणि मेथी जे भिजलेलं आहे ते वाटून घ्यायचं, मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर.
वाटायचं म्हणजे त्याची पेस्ट करायची.
हो, अगदी. एक मुलायम पेस्ट किंवा लेप तयार करायचा आहे.
इथे वाटण्यावर भर दिलाय असं दिसतंय. म्हणजे मेथीचे दाणे भिजल्यामुळे मऊ होतात ना, त्यामुळे वाटायला सोपे जातील.
हो, ते तर आहेच.
पण केवळ सोपे जाणे इतकाच उद्देश नसावा कदाचित. वाटल्यामुळे जो तो एकजीव लेप तयार होतो तोच केसांना लावण्यासाठी महत्वाचा आहे असं दिसतंय.
म्हणजे त्या लेपाच्या स्वरूपावरच सगळं अवलंबून आहे
असं त्या माहितीतून वाटतंय.
हो, ठीक आहे. मग ही जी पेस्ट तयार होईल ती केसांना लावायची, पण किती वेळ ठेवायची याबद्दल काय सांगितलंय का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
हो. या माहितीत लिहिलंय की हा लेप केसांना म्हणजे मुळांपासून टोकांपर्यंत नीट लावायचा आणि साधारण अर्धा तास तसाच ठेवायचा.
अर्धा तास?
हो, वेळेचं बंधन स्पष्ट दिलंय.
अर्धा तास ही वेळ महत्वाची असू शकते. म्हणजे लेखाप्रमाणे त्या लेपातले घटक केसांमध्ये किंवा टाळूवर मुरायला तितका वेळ लागेल असं त्यांना वाटत असावं.
बरोबर, कमीत कमी अर्धा तास ठेवावा लागेल अपेक्षित परिणामांसाठी.
असं त्या लेखाचं म्हणणं दिसतंय.
आणि अर्ध्या तासानंतर मग काय?
मग काय, प्रक्रिया सरळ वाटतीये.
हो, लेखात म्हटलंय की अर्ध्या तासाने केस स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे.
म्हणजे लावलेला लेप पूर्णपणे काढायचा.
हो, इथे शॅम्पू वगैरे वापरायचा की नाही याबद्दल काही उल्लेख नाहीये, फक्त धुवून टाकायचं म्हटलंय.
अच्छा.
आता येतो महत्वाचा भाग. याचे फायदे काय सांगितले आहेत लेखात?
हो, फायद्यांबद्दल काय माहिती आहे?
या माहितीनुसार पहिला परिणाम म्हणजे केस मुलायम होतात.
मुलायम म्हणजे सॉफ्ट होतात.
हो, लेखाच्या म्हणण्यानुसार केसांचा पोत सुधारतो, ते अधिक हाताळण्याजोगे होतात.
बरं, हे तर अनेकांना हवं असतं. पण या पलीकडे अजून काही फायदे?
आहेत ना, या माहितीत आणखी दोन महत्वाच्या फायद्यांवर भर दिलाय.
अच्छा, कोणते?
एक म्हणजे केसांमधला कोंडा कमी होतो.
कोंडा कमी होतो, हे खूप महत्वाचं आहे.
हो, कोंड्याची समस्या खूप लोकांना असते, त्यावर हा उपाय प्रभावी असल्याचंही माहिती सुचवते.
आणि दुसरा फायदा?
दुसरा फायदा म्हणजे केस गळती सुद्धा कमी होते.
अरे वाह, म्हणजे एकाच उपायात तीन फायदे: केस मुलायम होणं, कोंडा कमी होणं आणि केस गळती थांबणं.
हो, असा दावा या माहितीत केलेला दिसतोय.
हे तर खूपच छान वाटतंय ऐकायला. पण हे सगळं एकदा केल्यावर मिळेल का, की काही अट आहे?
नाही नाही, इथेच तर खरी गोष्ट आहे. या माहितीत एक अट आहे.
काय अट आहे?
यात अगदी स्पष्टपणे लिहिलंय की हा उपाय सलग 7 दिवस करायचा आहे.
सलग 7 दिवस, रोज?
हो, हा कालावधी महत्वाचा आहे असं दिसतंय. म्हणजे यात सातत्य महत्वाचं आहे.
बरोबर. हा 7 दिवसांचा मुद्दा खरंच महत्वाचा आहे. कारण अनेक घरगुती उपायांबद्दल कसं असतं की अधूनमधून करा, आठवड्यातून एकदा करा.
हो ना.
पण इथे सलग 7 दिवस असं बंधनकारक स्वरूप दिसतंय.
म्हणजे त्याशिवाय परिणाम मिळणार नाही असं वाटतंय त्यांना.
हो, यातून असंच सूचित होतंय की या उपायाचा परिणाम दिसायला सातत्य आणि तो विशिष्ट कालावधी गरजेचा आहे, असं त्या माहितीचा लेखक मानतोय.
म्हणजे एकदा करून लगेच फरक पडणार नाही.
असं त्यात दडलेला अर्थ दिसतोय.
म्हणजे या लेखात फक्त कृती नाहीये, तर ती किती काळ आणि किती नियमितपणे करायची यावर खूप जोर दिलाय.
अगदी. हे 7 दिवसांचं सातत्य पाळणं हेच महत्वाचं आहे असं हा लेख सांगतोय. आणि यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो की अशा पारंपरिक किंवा घरगुती उपायांमध्ये खरंच सातत्य किती महत्वाचं असतं?
बरोबर आहे.
अनेकदा काय होतं, आपण उत्साहानं सुरुवात करतो.
हो, करतो.
पण मग तो सांगितलेला पूर्ण कालावधी किंवा ती नियमितता पाळली जात नाही.
राहून जातं मध्येच.
अगदी. पण हा लेख मात्र या 7 दिवसांच्या सातत्याला केंद्रस्थानी ठेवतोय.
जणू काही त्याशिवाय रिझल्ट मिळणारच नाही.
म्हणजे सातत्याचं महत्त्व इथे अधोरेखित होतंय.
बरोबर.
तर आज आपण ज्या माहितीचं विश्लेषण केलं त्यात आपण पाहिलं की मेथी दाणे आणि दह्यापासून बनणारा एक घरगुती उपाय सांगितला आहे. आणि या लेखानुसार हा उपाय केस गळती आणि कोंढ्यावर उपयुक्त ठरू शकतो.
हो.
मग या सगळ्याचा अर्थ काय? थोडक्यात काय तर?
सारांश काय करता येईल?
या लेखातील माहितीनुसार 2 चमचे मेथीदाणे घ्यायचे, ते 1 कप दह्यात रात्री भिजवायचे.
ठीक.
सकाळी वाटून पेस्ट बनवायची, ती केसांना लावायची, अर्धा तास ठेवायची आणि मग धुवून टाकायची.
आणि सगळ्यात महत्वाचं?
सगळ्यात महत्वाचं, हे सलग 7 दिवस करायचं.
7 दिवस.
असं केल्यास या लेखानुसार केस मुलायम होतात, कोंडा जातो आणि केस गळती कमी होते.
बरं, समारोप करताना आपण या माहितीचा व्यापक विचार करूया.
हो.
तर असं दिसते की हा लेख एका विशिष्ट आणि खरं तर सोप्या वाटणाऱ्या घरगुती उपायावर प्रकाश टाकतोय.
हो, साहित्य सहज उपलब्ध आहे.
अगदी. केसांच्या ज्या सामान्य समस्या अनेकांना असतात त्यासाठी हा एक सहज उपलब्ध घटकांमधून करता येण्यासारखा उपाय आहे, असं हे डॉक्युमेंट सांगतंय. मेथी आणि दही दोन्ही आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळतात.
बरोबर, त्यामुळे करायला सोपा वाटतो.
हो, कृतीची सुलभता हा या माहितीचा एक महत्त्वाचा पैलू दिसतो.
पण
पण हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की ही माहिती एका विशिष्ट स्रोतावर आधारित आहे.
हो, म्हणजे त्यात जे फायदे सांगितलेत किंवा जो परिणाम सांगितलाय तो त्या लेखातला दावा आहे.
अगदी बरोबर. ती माहिती देणं आणि ती पडताळून पाहणं यात फरक आहे.
नक्कीच.
आणि श्रोत्यांसाठी एक अंतिम विचार म्हणून सांगायचं तर बघा, ह्या माहितीत जसा उपाय दिलाय तसे असंख्य घरगुती उपाय किंवा आपण काय म्हणतो त्याला नुसके.
हो, आजीचा बटवा.
अगदी. ते आपल्याकडे पिढ्यानपिढ्या चालत आलेले दिसतात. यामागे पारंपरिक ज्ञानाचा वारसा असतो, काही अनुभव असतात. पण प्रश्न हा उरतो की एखाद्या लेखात दिलेला किंवा परंपरेने चालत आलेला उपाय प्रत्येकासाठी तितकाच प्रभावी ठरेल का?
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो, कारण एखाद्या व्यक्तीला आलेला अनुभव दुसऱ्याला येईलच असं नाही. प्रत्येकाची प्रकृती वेगळी, केसांचा प्रकार वेगळा.
खरंय.
त्यामुळे अशा प्रकारची माहिती वाचताना किंवा ऐकताना त्यातला तपशील तर समजून घ्यायचाच, पण त्याचबरोबर त्याच्या मर्यादा आणि वैयक्तिक फरक लक्षात घेणं किती महत्त्वाचं आहे हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
म्हणजे माहिती एक पर्याय म्हणून बघायला हवी.
अगदी. ही माहिती एक पर्याय सुचवते, पण तो प्रत्येकासाठी सर्वोत्तम असेलच असं नाही, याचं भान ठेवणं गरजेचं आहे.